नमस्कार, लोकराज्य भारतमध्ये आपण सर्वांचं स्वागत. मी सुनील कुमार. आपण बघत असाल, समोर एक बॅरिगेट आहे. हा बॅरिगेट का लावला आहे, कशाला लावला आहे, याची खात्री आपण करून घेऊया आणि जनतेला वेठीस धरून हा रस्ता बंद करून कोणासाठी हा राखीव ठेवण्यात आला आहे ते सगळं माहिती आपल्याला आता पुढे थोडी भेटेल. आपण बघू शकता, गाड्या कसं एका सर्व्हिस रोडवरून दोन्ही साईडनी चालते. का हा बॅरिगेट्स लावला गेला आहे, कोणासाठी लावला गेला आहे, हे जाणून घेऊया वंचित बहुजन आघाडीचे ठाणे पालघर निरीक्षक सिद्धार्थ जाधव यांच्याकडनं.
आणि आज मी या रस्त्याने जात असताना ज्युपिटर हॉस्पिटल, त्याच्या बाजूला शेड बिल्डरचं काम चालू आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकता की संपूर्ण रस्ता हा ब्लॉक केलेला आहे. हा रस्ता संपूर्ण ब्लॉक केलेला आहे आणि या रस्त्याच्या ब्लॉक करण्याचं कारण ज्यावेळेस इथल्या लोकांना विचारलं गेलं तर त्यांनी सांगितलं की मेट्रोचं काम चालू आहे आणि मेट्रोने हे बंद केलेलं आहे. आता मेट्रोने जर बंद केलं आहे तर सिंगल लाईन करायला हवी होती, परंतु दोन्ही लाईनी चालू आहेत. आणि त्यांनी सांगितलं की ठाणे महानगरपालिकेचे सन्माननीय सोनाग्रा साहेबांनी सांगितलेलं आहे की सदरचा रस्ता बंद करण्यात यावा. आता सोनाग्रा साहेबांना याची विचारणा केल्यानंतर सोनाग्रा साहेबांचं म्हणणं आहे की 2 दिवसात हे शेड बिल्डरचं जे काम चालू आहे, त्यांच्या जे RMC इथं उभ्या आहेत त्या RMCचं काम होऊन जाईल. म्हणजे याचा अर्थ हा जो रस्ता बंद करण्यात आलेला आहे या बिल्डरच्या चोचले पुरवण्याची कामं चालू आहेत. ही या बिल्डरचे चोचले पुरवण्याच्या संदर्भात हा रस्ता पूर्ण बंद केला गेलेला आहे आणि मेट्रोचं नाव सांगून हा रस्ता बंद करण्यात आलेला आहे. आणि याच्यामुळं मगाशी आम्ही ते आता ट्रॅफिक पूर्णतः हे केली आणि ही ट्रॅफिक आता आम्ही निवडली आहे. मगाशी पूर्णतः जाम झाला होता. इथे कोणत्याही प्रकारचं ट्रॅफिक कंट्रोलर कोणी नाही आहे. आम्ही आता शिरसाट म्हणून आहेत त्यांना भेटून आलो. त्या ठिकाणचे ACP म्हणून शिरसाट म्हणून होते, त्यांना भेटलो. त्यांनी या ठिकाणी कापूरबावडीला कंट्रोलला फोन केला आहे कापूरबावडीच्या, ते अजूनही आले नाही आहे त्या ठिकाणी. परंतु अशा पद्धतीने ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून लोकांना वेठीस धरण्याचं काम चालू असतं आणि लोकांची हॅरॅसमेंट कशी होईल याकडं बघितलं जातं. हॅरॅसमेंट करून अक्षरशः लोकांना वेठीस धरलं जातं. आता या रस्त्याचा बंद करण्याचा का बंद पडला आणि बघा आता तुम्ही बघू शकता या ठिकाणी चालले गाडी आणि तरीसुद्धा हा रस्ता बंद केला गेलेला आहे. आणि त्याचं मूळ कारण आहे, तुम्ही येता जरा पुढे आहात तर तुम्हाला सांगतो, मूळ कारण असं आहे, पार्किंग करून ठेवलेल्या गाड्या काही संबंध नसताना ही RMC इथे लागलेली आहे. आता अशा RMC ह्या ठिकाणी जवळजवळ 4 ते 5 उभ्या होत्या. आता आम्ही त्या काढल्या इथून. आता ती RMC त्या ठिकाणी जाऊन उभी राहिलेली आहे आणि ह्या RMC इथे अजूनही उभी आहे. आता इथे कुठेही संबंध नाही मेट्रोचा, परंतु मेट्रोच्या खांद्यावर बंदूक ठेवून ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांमार्फत, म्हणजे सोनाग्रा साहेबांचं त्यांनी सरळ सरळ नाव घेतलेलं आहे, या ठिकाणी हे काम चालू आहे. या कामासाठी पूर्णपणे मदत केली जात आहे. विकासाला पुरेपूर खतपाणी घालून त्यांना पुरेपूर सहकार्य केलं जात आहे आणि लोकांना वेठीस धरलं जात आहे. कुठेही आपण पाहू शकता या ठिकाणी काहीही गरज नसताना ते बॅरिकेड फक्त आणि फक्त या ठिकाणी या बिल्डरला कसं सहकार्य होईल हे बघण्यासाठी सोनाग्रा नाव त्यांनी सांगितलेलं आहे. सिटी इंजिनियर सोनाग्रा यांचं नाव सांगण्यात आलेलं आहे आणि पाटील म्हणून आहेत मेट्रोचे, त्यांनी सांगितलं की सोनाग्रा म्हणून अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं ते बंद करा म्हणून. आता ह्या ठिकाणी बंद करण्याचं कारण कोणतंही दिसून येत नाही. बघा तुम्ही, अशा गाड्या तिथल्या दिशेने चाललेल्या आहेत, त्यामुळे तो बंद का केला गेलेला आहे हे सोनाग्रा साहेबांनी सांगावं, ट्रॅफिकने सांगावं आणि का म्हणून अशा पद्धतीने वारंवार लोकांना वेठीस धरलं जातं. या पद्धतीने ज्या पद्धतीने ठाण्यामध्ये विकास कामं सुरू आहेत त्या विकास कामांच्या माध्यमातून प्रत्येक वेळी ट्रॅफिक होत असते, परंतु या अशा पद्धतीने एका बिल्डरचं काम करण्यासाठी आपण कम्प्लिटली रोड बंद करायचं हे कुठल्या कायद्यामध्ये बसतं? याचं उत्तर सन्माननीय सोनाग्रा साहेबांनी दिलं पाहिजे आणि या ठिकाणच्या ट्रॅफिक जे कंट्रोलर आहेत त्यांनी दिलं पाहिजे. आज मी या ठिकाणी ज्यावेळेस तीन हातनाक्या येथील त्यांच्या ट्रॅफिकच्या मुख्यालयाला भेट दिली त्यावेळेस त्यांना सांगितलं की मी वंचित बहुजन आघाडी ठाणे पालघर निरीक्षक सिद्धार्थ जाधव आहे आणि असं मी जात असताना स्वतः पाहिलेली घटना आहे. त्या ठिकाणी कोणतंही कारण नसताना रस्ता ब्लॉक केलेला आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की सदरचं काम मेट्रोने बंद मेट्रोच्या माध्यमातून बंद करण्यात आलेलं आहे, परंतु इथे कुठेही दिसून येत नाही, त्याची गरजच भासत नाही. हा पूर्णपणे दिसतोय की या बिल्डरचं जे काम चालू आहे त्या बिल्डरला मदत मिळावी ह्या हेतूने आता बिल्डर काय करतो ठाणे महानगरपालिकेच्या शहर विकास बरोबर हे शोधावं लागेल. आणि याचं स्वतः सोनाग्रा साहेब हे म्हणाले की 2 दिवसात ते काम संपून जाईल. अहो 2 दिवसात संपून जाईल म्हणजे का त्यांना अशाच परमिशन द्याल आणि रस्ते बंद कराल? आणि मुळात तुम्हाला कोणी अधिकार दिला अशा पद्धतीने रस्ते बंद करण्याचा? तुमचा तो अधिकारच नाही आहे, मग तुम्ही कसे काय रस्ते बंद करता? आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की अशा पद्धतीने लोकांना वेठीस धरलं जाऊ नये. अशा पद्धतीने रस्ते बंद केले गेले तर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही त्याचा तीव्र विरोध करू.
आता इथे उभा आहे. माहित आहे का तुम्हाला?